तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघू शकता ही साडी खूप सुंदर आहे आणि नवरीची साडी आहे, नऊवार आणि नऊवार साडीवरचा हा ब्लाऊज पीस. तर इथं मी घेतलं आहे अस्तर, अस्तरची घडी घातली आहे मी 10ची आणि पूर्ण उंची घेणार आहे मी 14ची. तर इथं 10ची घडी घातली आणि पूर्ण उंची इथं मी 14ची घेतली. आता हा चौरस इथं मी कट करून घेतला, तुम्ही बघू शकता हा चौरस मी इथं कट केला. आणि आता बंद बाजूकडून मी 2.5वरती गळ्याला निशाणी करते, 3वरती शोल्डरला करते आणि खाली 6वरती मुंड्याला करते. तर तुम्ही बघू शकता 6वरती इथं मुंड्याला चौरस करून घेतला आणि आता इथं गळा घेतला मी 11चा आणि चौरस करून घेतला. इथं 1 इंच मुंड्याला आकार दिला आणि खालच्या साईडनी पानासारखा असा आकार दिला आणि तुम्ही बघू शकता इथं पानासारखा आकार दिला आणि इथं एक पाकळी तयार करून घेतली आणि साईडनी 1 इंच असं आखून घेतलं. तर हे जे आपण आखून घेतलं ना हे कट नसतं करायचं. आता इथं मुंडा कट करून घेते आणि इथं हा जो आतील गळा आहे ना हाच कट करायचा आणि जे बाहेरचं आखलेलं आहे ना ते अस्तरवरती कट नाही करायचं आणि ही पाकळी आहे ना ही कट करून घ्यायची. तर इथं ब्लाऊज पीसचा डब्बलची घडी घातली, बंद बाजूकडून गळ्याचा आकार ठेवला, तुम्ही बघू शकता, आणि काठाच्या वरती ठेवलं आणि इथं अस्तरचं जसं परफेक्ट कटिंग आहे ना तशी इथं मी कटिंग करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता मी जे साईडला आखलं ते कट नाही केलं, ते तसंच ठेवायचं. आता इथं मी गळा कट करून घेते. आता मी कॅनव्हास घेतला डब्बलचं आणि डब्बलचं कॅनव्हास घेतलं, त्यावरती अस्तरचा गळा ठेवून घेतला आणि पेननी गळ्याचा जसा आकार आहे तसा परफेक्ट असा आखून घेतला आणि साईडनी जसं अस्तरवरती आपण आखून घेतलं ना 1-1.5 इंचाचं तसं इथं साईडने आखून घ्यायचं कॅनव्हासवरती. अस्तरचं कट नाही करायचं आणि हे इथं कॅनव्हासवरती आखून घ्यायचं. पुन्हा जो मधली पाकळी आहे ना ती अशी डब्बलच्या कॅनव्हासवरती ठेवायची आणि साईडने आहे ना 1 इंच तरी जागा ठेवायची आत घालण्यासाठी आणि पुढच्या साईडने परफेक्ट कटिंग करून घ्यायची. इथं पुढच्या बाजूने असं परफेक्ट कटिंग करून घ्यायची, साईडने थोडीशी जागा ठेवायची. आता मी हा साडीचा थोडासा कपडा घेतला आणि साडीचा कपडा घेतला थोडासा आणि साईडने मी थोडीशी म्हणजे दुमडण्यासाठी साईडने थोडीशी जागा ठेवली आणि आतील बाजूने परफेक्ट खेटूनच कटिंग केली. तुम्ही बघू शकता साईडने मी जागा ठेवली आणि आतील बाजूने परफेक्ट कटिंग करून घेतली. आणि आता हा जो काठ आहे तर या काठावरती मी ही जी मधल्या पाकळ्या आहे ना त्या अशा ठेवून घेतल्या. हा जो मधला पॅच मी इथं ठेवून घेतला आणि परफेक्ट कटिंग करून घेतली. आता मी इथं अस्तरवरती थोडंसं कटिंग करून घेते.
आता मी अस्तर खाली ठेवलं आणि वरती ब्लाऊज पीसचं ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने एक शिलाई करून घेणार आहे गळ्याला. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. आत्तापर्यंत भरपूर जणींनी घेतली, तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर तुम्ही बघू शकता मी आता जे साडीच्या कपड्याचं पॅच काढला आहे त्यावरती कॅनव्हास ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेते. परफेक्ट अशी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर गळ्याच्या बाजूने तर शिलाई करून झाली आणि साईडने जरा जरा कैचीने कट करायचं, असं साईडने कैचीने कट करायचं आणि दुमडून घ्यायचं, असं कॅनव्हासला दुमडून घ्यायचं, म्हणजे साईडने धागे वगैरे निघू नये त्यासाठी असं कैचीने कट केलं ना तर आकार पण एकदम व्यवस्थित येतो आणि आपल्याला दुमडण्यासाठी सोपं पण जातं. आता हे ज्या मधला पॅच आहे ना त्यावरती मी खाली आहे ना कपडा ठेवला, नंतर अस्तर ठेवलं आणि नंतर कॅनव्हास ठेवलं आणि त्याला एका बाजूने टिप मारून घेतली. आणि कैचीने जरा जरा इथं कट करून घेतलं आणि वरच्या साईडने काढून घेतलं, म्हणजे कॅनव्हास मधल्या बाजूने बरोबर जातं. आणि आपण हे साईडला एक टिप मारून घ्यायची, एकाच बाजूने एक टिप मारून घेतली मी. आणि दुसऱ्याला आपण तसंच करायचं, कैचीने जरा जरा कट करायचं आणि कपडावरती काढून घ्यायचा. आणि आता हा जो उलट्या बाजूने ठेवला आहे मी कपडा, म्हणजे अस्तरचा कपडा वरती घेतला आणि जे डिझाईन तयार केली कॅनव्हासवरती घेतलं आणि गळ्यावरती असं ठेवून घेतलं. आणि गळ्यावरती ठेवून घेतल्याच्या नंतर गळ्याच्या बाजूने मी अशी शिलाई करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेतली आणि पुन्हा जरा जरा कैचीने असं कट करून घ्यायचं, कैचीने असं जरा जरा कट करून घ्यायचं आणि हा पॅच आहे ना वरच्या साईडने असा परफेक्ट काढून घ्यायचा, वरच्या साईडने असं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि त्याला गळ्याच्या बाजूने दापटीप देऊन घ्यायची. तर परफेक्ट अशी गळ्याच्या बाजूने मी इथं तुम्हाला दापटीप देऊन दाखवते. तर अशी दापटीप देऊन घ्यायची. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे जर पॅटर्न घ्यायचे असेल 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. आणि आतापर्यंत भरपूर जणींनी घेतले, घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा 8805574046. तर बाहेरच्या साईडने मी एक टिप मारून घेते.
बाहेरच्या बाजूला इथं एक टीप मारून घेतली आणि तुम्ही बघू शकता आता इथं मी एकदम व्यवस्थित असं म्हणजे बाहेरच्या बाजूने जी टीप मारली ना त्यावरती हा कोना घ्यायचा आणि आतील बाजूने हा कोना जॉईंट करीत चालायचं. तर तुम्ही बघू शकता इथं मी हे कोने तयार करून घेतले आणि असे कोने एकावर एक म्हणजे ठेवून असे खेटून ठेवून आणि त्यावरती आपण अशी शिलाई करीत जायचं. पूर्ण कोने असे ठेवून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत, खूप छान बसतात ब्लाऊज. फक्त ठेवायचं आहे, कटिंग करायची आणि शिवायचं. जर घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्याला तीनदा तीनदा मापं पण काढावं नाही लागत, एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे कटोरीचे माप आहे माझ्याकडं आणि प्रिन्स कटचे सगळे माप आहे. तुम्हाला कोणते पाहिजे असेल तर ते कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जातील. जर घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला ना कट पॅटर्न कसे घ्यायचे त्याची माहिती सांगेल आणि घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर हे जे कोण आहे ना, मी आता एकदम व्यवस्थित परफेक्ट असे गळ्याच्या बाजूने म्हणजे जो गळा आहे ना, मी जो पॅच जोडला होता ना, साईडने टिप मारली होती त्यावरती असे ठेवून घ्यायचे, कोणे गळ्याच्या बाजूने करायचे आणि एक एक टिप मारून घ्यायची. तर इथं माझी परफेक्ट कोणे जॉईंट करून झाले, तुम्ही बघू शकता मी एकदम परफेक्ट जॉईंट करून दाखवलं तुम्हाला. आता हे कोणे तयार झाले. आता पुढच्या साईडला गळ्याच्या बाजूने इथं मी ब्लाऊज पीससारखी लेस लावून घेतली, म्हणजे ब्लाऊज पीसच्या कलरसारखी लेसचा कलर इथं मी लेस लावून घेतली. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता गळ्याच्या बाजूने मी इथं परफेक्ट लेस लावून दाखवली तुम्हाला. आणि बाहेरच्या साईडने सुद्धा मी आता एक लेस लावून घेणार आहे. तर बाहेरच्या साईडने पोपटी कलरची लेस इथं मी लावली, तुम्ही बघू शकता, कारण बाहेरच्या साईडने सगळा गुलाबी कलर आहे आणि त्यामुळं मी इथं आहे ना पोपटी कलरची लेस लावून घेतली. तर आपण जे पॉईंट जे म्हणजे जॉईंट केले ना ते कोण्यांवरतीच आपण ही लेस अशी जॉईंट केली ते लावून घ्यायची आहे. आणि ही जे आपण मधला पॅच तयार केला ना त्याच्या जिथे शिलाई मारली ना त्यावरती ही लेस लावून घ्यायची आहे. आणि नंतर 1 इंच तरी अंतर ठेवायचा आणि ही दुसरी लेस लावून घ्यायची आहे. तर दोन्ही पार्टला आपण असंच करून घ्यायचं आहे, जसं ह्या पॅचला आपण केलं तसंच ह्या पॅचला पण आपण लेस लावून घ्यायची.
आणि जसं दुसऱ्या त्या पार्टचं तसंच आपण इथंही करून घ्यायचं. तर आता इथं गळ्याच्या बाजूनी, गळ्याच्या खालच्या बाजूनी हे दोन मी मधले पॅच ठेवून घेतले आणि परफेक्ट असे ठेवून घेतले आणि एका बाजूनी आता इथं शिलाई करून घेते. तर तुम्ही बघू शकता आता दुसरा पण पॅच इथं मी ठेवून घेतला आणि इथं शिलाई करून घेतली. आता हे जे कोण एकावर एकावर एक ठेवायचे आणि त्याला एक टिप मारून घेतल्याच्या नंतर हे असे मध्यभागी ठेवून आता इथं मी टक्स मारून घेतला पाठीच्या बाजूला 4 इंचाचा आणि खालच्या साईडने आता कमरेची पट्टी जॉईंट करते. वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घेते आणि वरच्या साईडने सुद्धा अशी ती पट्टीमध्ये घालून दाबटीप देऊन घ्यायची. तर मैत्रिणींना तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर माझे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि.